Rahaupdatenews.
दिनांक 24 जुलै रोजी रात्री 10 वाजल्यानंतर चाळीसगाव कन्नड बायपास घाटाच्या पायथ्याशी असलेले नॅशनल हायवे महामार्ग पोलीस नाकाबंदी सुरू असताना, वाहने तपासणी सुरू असताना एका लाल कलरच्या ब्रेझा कारमध्ये 39 किलो केटामाइन ड्रग्ज पकडण्यात आलाय. याचा अंदाजे 60 कोटींचा माल असल्याचा पोलिसांनी संशय व्यक्त केलाय. संशयित आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत हा तपास सुरू होता. खरा मास्टर माइंड कोण याचा शोध आता पोलीस करीत आहे. हा माल दिल्ली बँगलोरकडे जात असल्याचं कळतंय. आमदार मंगेश चव्हाण यांनी व जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी रात्री घटनास्थळी भेट दिली आहे. यावेळी शहर व ग्रामीण पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक, महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक व सर्व महामार्ग पोलीस यांनी ही कारवाई केली आहे. महामार्ग पोलिसांनी केलेली ही कारवाई मोठी कारवाई आणि कौतुकास्पद कामगिरी आहे. तर उशिरापर्यंत कारवाई सुरू होती. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
साधारणतः 39 किलो ॲफेटामाइन की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण 1 करोड ते 1.5 करोड रुपये पर किलो, म्हणजे 40 ते 60 कोटी रुपयाचा ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतो आहे. मी आत्ताच SPंशी बोललो, DG मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री महोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणारी, खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हे परराज्यात जाणारं ड्रग्ज, दिल्लीहून आलेलं ड्रग्ज हे बँगलोरला जात असताना चाळीसगावला पकडलं. खरं तर यामागे हे बाहेर देशाहून एक मोठं रॅकेट चालत असल्याचा प्रथमदर्शी आता पोलिसांचं पण एक चाललं आहे. यातनं आता काय तपासात जे काही येईल ते पुढे येईल. हा जो इथं ड्रायव्हर ज्याला पकडलंय तो एक छोटासा एक भाग आहे, परंतु यामागे एक मोठं रॅकेट, मोठं सिंडिकेट, यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे. यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या NCBच्या नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करणार आहे. खरं तर यामागे एक मोठं अर्थकारण, देशातली एक पॅरलल अर्थव्यवस्था या माध्यमातून उभी करण्याचे काही लोक प्रयत्न करत आहेत. हे ड्रग्ज बाहेरच्या देशाहून बॉर्डरवरनं पास करून हे विविध राज्याच्या भागांमध्ये पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतंय. मला असं वाटतं की यात आता पुढे काय होईल मला माहिती नाही, म्हणजे पुढे या तपासात आता पोलीसही तपास करतील, परंतु या माध्यमातून राज्याला आणि देशाला या अशा बाहेरच्या सगळ्या शक्तींकडून एक मोठा धोका हा निर्माण झालेला दिसतोय. यामध्ये जे कोणी लोक इन्व्हॉल्व असतील त्यांना सगळ्यांना गजाआड करण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. आज साधारणतः आता SP पण म्हटले की आम्ही पण, मी स्वतः चाळीसगावला येतोय, तेही पोहोचतील आणि या माध्यमातून जे काही असेल तर तपासातून जे काही देशातल्या अनेक ठिकाणचे जे लोक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या टीमला आम्हीही सांगणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.